मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सोलापूर येथे व्हावे या मागणीसाठी विशेष बैठकीचे आयोजन गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कर्णिक नगर येथे अस्मिता व्हिजन news चॅनलच्या कार्यालयात करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते राजू राठी होते. सोलापूर जिल्ह्यातून मुंबई उच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या खटल्याची संख्या दरवर्षी पाच हजार अधिक आहे. अशा स्थितीत न्याय आपल्या दारी या संकल्पनेतून पक्षकारांना न्याय जलद व स्वस्तात मिळावा यासाठी सर्वसामान्य पक्षकारांचे हित लक्षात घेऊन सोलापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ होणे गरजेचे आहे. बिहारसारख्या छोट्या राज्यात सहा खंडपीठ आहेत. मात्र तुलनेने भौगोलिकदृष्ट्या मोठ्या असणाऱ्या महाराष्ट्रात मात्र केवळ औरंगाबाद व नागपूर या दोन ठिकाणीच खंडपीठ आहे. महाराष्ट्र हा लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे राज्य आहे. तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून न्यायालयात दाद मागणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. त्यामुळे राज्यातील सोलापूरसह प्रत्येक जिल्ह्यात खंडपीठ व्हावे अशी आता जनतेतून मागणी होत आहे. सोलापूर वकील संघानं यापूर्वी चौदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सर्वप्रथम ही मागणी केली होती. त्यानंतर सन दोन हजार तेरा चौदामध्ये बावन्न दिवसाचे आंदोलन देखील छेडले होते. शिवाय त्यानंतर वेळोवेळी पाठपुरावा देखील केला आहे. नुकतेच भारताचे केंद्रीय कायदा मंत्री मेघवाल हे सोलापूर दौऱ्यावर आले असता वकील संघानं तसेच स्थानिक व्यापारी व विविध सामाजिक संस्थांनी त्यांच्याकडे खंडपीठाच्या मागणीसाठी लेखी निवेदन देऊन पाठपुरावा केला होता. आता पुन्हा या मागणीसाठी जोर धरला जात आहे. पंढरपूर व सांगोला येथील काही वकिलांनी कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे या मागण्यासाठी नुकतीच पंढरपूर येथून रथयात्रा काढली व त्याला समर्थन दिले होते. ही सोलापूर जिल्ह्याच्या हिताच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. यावर नाराजी व्यक्त करण्यात आली. यापुढे सोलापूर जिल्ह्यातील सर्वांनी एकसंध होऊन सोलापूरच्या विकासासाठी लढावे असा सूर देखील या बैठकीतून उमटला. प्रथमतः संयोजन समितीच्या वतीने ॲडव्होकेट राजन दीक्षित यांनी सर्वांचे स्वागत केले. या बैठकीत ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, ॲडव्होकेट खतीब वकील, अभियंता व कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले, नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत कुमार माळी आदी उपस्थित होते.